अभयसिंह जगतापांकडून माणच्या बीडीओंना साडी चोळीची भेट. माण खटावच्या लोकप्रतिनिधीच्या घरी अधिकारी धुणीभांडी करत असल्याचा जगतापांकडून आरोप. पाहूया सविस्तर बातमी. शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रमावस्था निर्माण करून माण व खटाव तालुक्यातील महिलांना आमदार जयकुमार गोरेंनी एकत्रित केलं होतं. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी देखील सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी आक्रमक होत माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना चांगलंच धारेवर धरलं. सुट्टीच्या दिवशी लोकप्रतिनिधींची चाकरी केल्याबद्दल शेंडगे यांचा पुष्पहार व साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या घरची धुणेभांडी बंद करावी, अन्यथा येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे हे लक्षात घ्यावं, असा सज्जड इशाराही अभयसिंह जगताप यांनी दिला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष युवक अध्यक्ष प्रशांत विरकर, नगरसेवक महेश जाधव, माजी सरपंच किरण खळवे, माजी सरपंच विजय जगताप, दिलीप खरात, ऋषिकेश जगताप, विनोद अवघडे यांच्यासह अभयसिंह जगताप समर्थक व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महिला, सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना टार्गेट देऊन ज्या भाजपच्या कार्यक्रमासाठी महिला गोळा केल्या त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनानं दिला, याची माहिती एकदा जनतेला कळू द्या.
म्हणजे आता लाडकी बहीण योजनेसाठी.
लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम तो शासकीय होता का राजकीय होता ह्याची पण माहिती द्या आम्हाला.
हं. अ, नाही आता मला ते आप्पासाहेब चोपडे जे आपल्या शासकीय समितीचे अध्यक्ष, त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम आहे.
हम्म.
मग त्या अनुषंगाने मी त्या दिवशी तिथं उपस्थित होतो. याद्या वगैरे आता त्या आधार सेडिंग किती जणांचं आहे, अ, किती जणांचं आधार सेडिंग नाही वगैरे, किंवा ज्यांचं आता पेमेंट गेलेलं आहे. हां.
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून?
मग शासनाचं शासनाचं असं काय परिपत्रक नव्हतं.
काही कलेक्टरकडून काय आलं होतं का? करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकाराने त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
हां. हां. नाही, महिलांच्या महिलांची मीटिंग वगैरे तर आम्ही काय.
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना शंभर, मोठ्या गावांना अडीचशे, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
हां. नाही, असं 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 उद्दिष्ट काय दिलं? हां.
तुम्ही तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला दहा वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
अ, होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही?
हां.
लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
प्रिमायसेसमध्ये मी होतो. नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं साहेब पोलीस साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या, जर कोणाची काही तक्रार असेल तर तिथं आपण बघूया. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढंच होतं की जे काय कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार असतील
पुकळे पुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे तर त्याच्यावरती ते आहे.
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण लाडक्या बहीण योजनेची शासकीय समितीचे ते अध्यक्ष आहेत. आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मीटिंग वगैरे घेण्याचा, आता मध्ये शासन निर्णय पण निघाला होता, त्याच्यामध्ये मीटिंग घेण्याचा किंवा जर काही समन्स करण्याचा त्या त्या अधिकारानं किंवा त्या अथॉरिटीनं त्यांनी बोलवलं होतं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं मी सांगतो.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही, मी उपस्थित का राहिलो याचा उद्देश तुम्हाला सांगतो. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की जर कोणाची शंका असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही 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 या तालुक्याचे बीडीओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काही दुसरं पोस्टिंग आहे.
दुसरं
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते तोंडी उपस्थित राहण्याचे.
कशाचे नाही, निर्देश वगैरे नाही दिलेला.
अंगणवाडी सेविकांना अं, किंवा आशा वर्कर्सना तिथे उपस्थित राहण्यासंदर्भात निर्देश दिले होते पंचायत
हां हां
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आलंय, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
समितीतून.
नाही, आपण तर काही कोणाला सांगितलं नाही.
तुम्ही इथं दुसरी पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही, या आमदारांचे नोकर नाही, आपण शासकीय नोकर आहोत. तुम्ही एका पार्टीचं काम कसं काय करू शकता?
नाही, आता पक्षाचं काम केलेलं नाही फक्त योजनेच्या अंमलबजावणी, मुळातच योजनेच्या अंमलबजावणीचं जे काही कामकाज होतं
मग पक्षाचे झेंडे असलेल्या कार्यक्रमात तुम्ही ही
नाही
त्यावेळेस
योजनेच्या अंमलबजावणीचा कार्यक्रम होता
नाही
नाही नाही नाही मी ते सांग
का साडी वाटवाचा कार्यक्रम होता?
रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही कार्यक्रमाला तिथं हजर होता, पण सुट्टीच्या दिवशी शासकीय काम तुम्ही करत होता का?
हां नाही, शासकीय काम नव्हतं, फक्त जर शंका उपस्थित झाली तर नाही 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 मी म्हणतो की शासकीय काम हे तुम्ही म्हणता लाडक्या बहीण योजनेचं, तर ते दोन अडीच महिन्यापासून साधारणपणे चालू होतं, त्याच्या
मग तुम्ही म्हणला शासकीय कामासाठी गेलो. नाही, ते चालू आहे
हे काम लाडक्या बहीण
त्याच्या अंमलबजावणी.
आमचं, ते तुम्ही ते ते तुम्ही इथं बसूनही करू शकता ना.
योजनेचं होतं का?
हां हां हां
ते तुम्ही म्हसवडला राजकीय कार्यक्रमात जाऊन करण्याचं कारण काय होतं?
नाही तर त्या दिवशी आता त्यांनी सांगितलं म्हणून फक्त आता याच्या व्यतिरिक्त तो आहे तोपर्यंत तो नक्की कार्यक्रमात
म्हणजे तुम्ही राजकीय पद नाही नाही तुम्ही
दिलाय तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची पंधरा जणांच्या आमदारांनी दिली ना तुम्हाला.
इन्व्हॉल्वमेंट नव्हतं.
आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, अजून यादी फायनल नाही झाली, यादी तशी पेंडिंगच
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलाय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय
इशारा आहे आमचा. इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीच्या एवढं लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचा नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भ्यावे भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
मी हा.
प्रेमाने झाला.
आज दहिवडी पंचायत समितीमध्ये आम्ही बीडीओ कार्यालयाला भेट दिली. हे बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले, या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओनी स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि ह्या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <clears throat> या मान खटावची आलेली आहे. मान खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना मी आम्ही आता एक इशारा देऊन आलोय, यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या मान खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देण्यात देतोय. एका बाजूला हे शासकीय अधिकारी यांच्या बंगल्यासमोर गोंडा घोळतायत आणि दुसऱ्या बाजूला जनता भरडली जाते. आता इथे माझ्या शेजारी एक शिंदीचे ग्रस्त उभे आहेत, तुमचं काय अडचण आहे सांगा.
अं, ताडप ताडपदरीसाठी अर्ज केला होता.
किती हेलपाटे झाले?
आणि चार पाच हेलपाटे झाले म्हणून अं, मिळेल देतो करून असं करून अं, ते आज आलो तर यादी म्हणली बाहेर लावली तर यादीत बघितलं तर नाव बी नाही ना. आता म्हणले ते झालंय सगळं संपलंय म्हणले.
ही अशी परिस्थिती सामान्य माणसाची आहे. मान खटावची जनता भरडली जाते आणि हे अधिकारी हे आमदारांच्या घरची भांडी धुनी भांडी करण्यामध्ये व्यस्त आहेत. तर जनतेने हे आता लक्षात ठेवा, हे शासनाचे पैसे घेणारे अधिकारी हे जर शासकीय काम करत नसतील तर त्यांना आपण सगळे मिळून वेळीच धडा शिकवला पाहिजे, अन्यथा या मान खटावचा विकास हा कायमस्वरूपी असाच खुंटलेला राहील.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.